अज्ञात आजाराने शेकडोच्या संख्येने कावळ्यांचा मृत्यू, उदगीर शहरात दहशत, प्रशासन झाले सतर्क. मृत्यूचे कारण अद्याप अस्पष्ट, शहरात उलटसुलट चर्चा. गेल्या दोन दिवसात शेकडोच्या संख्येने कावळ्यांचा मृत्यू, कावळे मरत असल्याने लोकांमध्ये भीतीचे वातावरण. तपासणीसाठी प्रशासनाने घेतले कावळ्यांच्या रक्ताचे नमुने. तपासणीसाठी pune येथे पाठवले कावळ्यांच्या रक्ताचे नमुने. आपण आजपर्यंत कोविड पाहिला, स्वाइन फ्लू पाहिला, बर्ड फ्लू पाहिला, प्लेग पाहिला, आता नवीनच सर्वांना धडकी भरवणारी एक घटना लातूरच्या उदगीर शहरात समोर आली आहे. गेल्या दोन दिवसापासून उदगीर शहरातील विविध भागामध्ये कावळ्यांना अचानक उडता येत नाही आणि काही वेळातच कावळे मरून जमिनीवर पडत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. शहरातील उदयन शासकीय रुग्णालयात यांच्या समोर असलेल्या झाडावरील कावळे मरून खाली पडत आहेत. त्यामुळे उदगीर शहरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. कावळे नेमके कोणत्या कारणामुळे मेलेत, हा नवीन कोणता आजार आलाय का, या सर्वांची उत्तरे pune येथे तपासणीसाठी पाठवण्यात आलेल्या कावळ्यांच्या रक्ताच्या नमुन्याचा रिपोर्ट आल्यानंतर स्पष्ट कळून येईल. तालुका प्रशासनाने आज pune येथील विभागीय रोग अन्वेषण प्रयोगशाळेत उदगीर येथून आजारी पडलेले सहा कावळे पाठवण्यात आले आहेत. प्रयोगशाळेतून त्याचे निदान आल्यानंतरच कळेल की कावळ्यांचा नेमका कशामुळे मृत्यू झाला आहे. आजपर्यंत उदगीर शहरात ठिकठिकाणी जवळपास पाचशे ते आठशे कावळे मरण पावले आहेत.
काल नागरिकांच्या सांगण्यावरून आम्ही हुतात्मा स्मारक उद्यान येथे भेट दिली असता आठ ते दहा कावळे मृत अवस्थेत आढळले. तसेच आम्ही स्टेट बँकेच्या बाजूला असलेले महात्मा गांधी उद्यान येथे जाऊन भेट दिली, तिथे पण दहा पंधरा कावळे मृत अवस्थेत आढळले. ताबडतोब आम्ही पाच सहा कावळे pune येथे कोणत्या कावळे कोणत्या कारणाने मेलेले काही याची शक्यता पडताळण्यासाठी pune येथे विभागीय रोग अन्वेषण प्रयोगशाळा pune येथे काल पाठवलेले आहे आणि आज तो माणूस तिथं पोहोचलेला आहे. सॅम्पल तिथे पोहोचलेले आहेत. प्रयोगशाळेचे निदान आल्यानंतर नेमकं कोणत्या कारणाने कावळे मेलेले ते कळेल.
किती कावळे मेले ते सरासरी?
काल पं पंचवीसशे कावळे मेलेले आढळले, अठ्ठावीस कावळे आणि दोन चार बिमार बिमार होते.
आज
आज आज आता जाऊन पाहणी करावं लागेल.
नमस्कार, तहसीलदार उदगीर.
अ, कालपासून आपल्या शहरामध्ये अ, जे गांधी गार्डन आहे, पोलीस स्टेशन आहे किंवा जिथं मोठ्या प्रमाणामध्ये कावळे थांबतात किंवा त्यांचा रात्रीचा मुक्काम असतो, अशा परिसरामध्ये कावळ्यांच्या मृत्यूच्या काही घटना घडल्याचे निदर्शनास आलेले आहे आणि त्यांचे जे काही प्रेत आहेत कावळ्यांचे ते खाली झाडा झाडाच्या खाली पडलेले आपल्याला आढळून आलेले आहेत. काही अ, पर्यावरणप्रेमी, पक्षीप्रेमी नागरिकांनी ही बाब निदर्शनास आणून दिलेली आहे. अ, त्या अनुषंगाने काल पशुवैद्यकीय विभागाला सूचना देऊन त्यांच्यामार्फत त्यांचं सॅम्पल पुण्याला अधिकृत म्हणजे त्याचं फाइंडिंग्ज घेण्यासाठी पाठवण्यात आलेलं आहे. त्याचे रिपोर्ट्स यथ-, यथावकाश येतीलच, अ, परंतु यामागचं कारण अजूनही कुठलं म्हणजे लक्षात आलेलं नाही किंवा समजलेलं नाही. नागरिकांना पण आवाहन की काही घाबरून जाण्याचं कारण नाही, अशा कुठं प-, घटना घडलेल्या आढळल्या असतील तर त्याच्यामागचं नेमकं कारण आपण शोध घेऊ. अ, तुर्तास एवढंच.